हे बघा, माझ्या मते पेरणी चालू आहे आणि ट्रॅक्टरने शेती केली जाते मित्रांनो. ढग काळे झालेले आहेत, बघू शकता मित्रांनो चारी साईडला. मला वाटते पुढे आपल्याला पाऊस भेटणार, कदाचित मार्ग तामाण्याच्या पुढे पाऊस पडत असणार असा अंदाज आहे माझा. कारण बघा ह्या सर्व आहेत ह्या ट्रान्समिशन लाईन आहेत इलेक्ट्रिसिटीच्या. ह्या बघा, बघताय ना तुम्ही, पुढेच R G P P L नावाची खूप मोठी मित्रांनो कंपनी आहे पावर. आणि ह्या पावसाचं कसं सांगता येत नाही, जर इथे असेल तर पुढे नसतो, पुढे असेल तर इथे नाही. आता पावसाळी स्पर्धा चालू झालेली आहे, ते बघा बघताय ना.
जोड़ी अभी भी जीत के नाते रन संख्या अभी भी बची हुई देखा जाए तो रन संख्या कुल मिलाकर बाईस रनों पर।
नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या अशा मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, कोकणामध्ये आता पावसाला सुरुवात तर झालेली आहे, तुम्ही मागील व्हिडिओमध्ये पाहिलं असालच. तर आज मी चाललो आहे गुहागरला, म्हणजे थोडंसं काम आहे. आपण anjanvelला देखील जाऊ. तर जाता जाता म्हटलं काय काय गोष्टी पाहायला मिळतात ना, कुठे कुठे आज आपल्याला पाऊस मिळतोय, तर या सर्व काही गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. एक डेली रुटीनचा असा हा मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. तर आत्ता मी आहे बरोबर उक्तडला. तर आता म्हटलं इथूनच व्हिडिओची आपण स्टार्ट घेऊया आणि बघूया मध्ये मध्ये आपल्याला काय काय मित्रांनो आज नवीन अनुभव पाहायला मिळतात ते. आणि पाऊस पण सुरू झाला आहे, त्यामुळे मित्रांनो बाईक राईड करायला पण देखील खूप मजा येते. तर एकंदरीत आजच्या व्हिडिओमध्ये असं सर्व काही गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये मात्र बनून राहा. तर चला, चिपळूण मार्केटमध्ये आलो होतो मित्रांनो, जरा थोडं काम होतं अर्जंट, त्यामुळे उक्ताडावरून मग पुन्हा एकदा चिपळूणच्या मार्केटमध्ये आलो. हे बघा, बघताय ना, पाऊस पडून गेलाय सकाळ सकाळ, त्यामुळे सगळे जे रस्ते आहेत ना ते असे ओले ओले झालेत. आणि असा निसर्ग फुलला ना मित्रांनो की मग धबधबे वगैरे तुम्हाला सर्व काही गोष्टी आहेत ना ते आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतीलच. लाल परी चिपळूण गुहागर. आणि जेव्हा पहिला पाऊस पडतो ना त्यावेळेला गाडी भरपूर एकदम सावकाश चालवायला लागते, कारण कसे आहेत ना रस्ते एकदम गुळगुळीत झालेले असतात. जरा सात आठ पाऊस पडून गेले की त्यानंतर रस्ते आहेत ना एकदम पूर्णपणे क्लिअर होऊन जातात, मग काय टेन्शन नाही. त्यामुळे पहिल्या पावसामध्ये जरा गाडी हळू चालवावी लागते. तर आता आपण गुहागर रोडला लागलेलो आहोत मित्रांनो, आणि पावसाची कंडिशन काय असणार आहे ना ते आता बघू, कारण सध्या चिपळूणमध्ये तरी सकाळी एवढासा पाऊस नव्हता. आता पुढे पुढे समजेलच आपल्याला काय कंडिशन आहे ती, बघूया आपण. रोड मस्त आहे मित्रांनो, गुहागरला जायचं असेल ना तर रोड मात्र एकदम मस्त आहे, त्यामुळे तुम्ही कधी आला तरी काय टेन्शन नाही, रोड एकदम चकाचक आहे. आता सर्वात पहिल्यांदा आपण आधी पेट्रोल भरू गाडीमध्ये, गाडीची आधी जरा पेटपूजा करतो, मग त्यानंतर मी तुम्हाला डायरेक्टली परत एकदा भेटतो. तर आता गाडीत पेट्रोल भरलंय आणि निघालेलो आहोत आपण पुन्हा एकदा मग गुहागरच्या दिशेने. जबरदस्त थंडावा निर्माण झालाय पाऊस पडल्यामुळे, मस्त वाटतंय अगदी. कारण कसं आहे ना मित्रांनो, भर-, भरपूर म्हणजे भयानक गरम होत होतं गेले चार पाच दिवस, पण परवा जो पाऊस झाला, भयानक पाऊस झाला, त्याच्यानंतर पावसाला सुरुवातच झाली म्हणायला काही हरकत नाही, कारण सकाळचा आणि संध्याकाळचा हा पाऊस पडतोच, चिपळूणमध्ये तरी पडतोच, बाकी ठिकाणी मला काय एवढा आयडिया नाही. जर तुमच्या कुठे गावात पाऊस पडत असेल तर मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, संपूर्ण अगदी वातावरणात चेंजेस झाला आहे, मस्त वाटतंय. आणि कसं आहे ना मित्र हो, प्रत्येक वातावरणाचा तुम्ही एक अनुभव घेत चला. मग उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, प्रत्येक सीझन काय ना काहीतरी नवीन मित्रांनो आपले रंग दाखवत असते. तर त्या सीझनचा आनंद आहे ना तो मित्रांनो आपण घ्यायला शिकलं पाहिजे. हे बघा, बघताय ना, मस्त अगदी आता मित्रांनो हिरवळ व्हायला सुरुवात झालेली आहे सगळ्या ठिकाणी. अजून फक्त पंधरा ते वीस दिवस, त्याच्यानंतर मित्रांनो कोकणातला माहोल आहे ना हा तुम्हाला एकदम वेगळाच पाहायला मिळणार आहे, जबरदस्त. तर मित्रांनो डायरेक्टली मी येऊन पोहोचलो anjanvelला. मगाशी काय मध्ये काय मी थांबलो नाही, कारण मध्ये पाऊस लागला आणि मला जरा अर्जंटली पोहोचायचं होतं या साईडला पटकन, त्यासाठी. पण ठीक आहे मित्रांनो, आता जाता जाता आपण ज्या काय आपल्या गोष्टी राहिल्या आहेत ना त्या आपण सगळ्या कव्हर करूया. आणि जाताना पाऊस लागला ना मित्रांनो तर आपण नक्की थांबू आणि बाकी ज्या काय गोष्टी आहेत ना त्या आता मी तुमच्याशी बोलतो. चला तर ज्या वेळेला मी सकाळी आलो त्यावेळेला मित्रांनो anjanvel साईडला पाऊस होता आणि आता बघा संपूर्ण असं उजळलंय, म्हणजे काळे ढग वगैरे पण या साईडला ते दिसत नाहीयेत. पण सकाळी मित्रांनो या साईडला पाऊस लागत होता, त्यामुळे म्हटलं थांबत पण नाही, पटपट पटपट आपण पोहोचूया. जरा एक माझं काम होतं इकडे, त्यासाठी आलेलो. तर आता जाताना आपण सगळ्या काय गोष्टी आहेत ना त्या हळूहळू बघूया. तर ह्या साईडला बघू शकता मित्रांनो, मागे पण मी एकदा आलेलो anjanvelला, म्हणजे मी संपूर्ण एक व्हिडिओ केलेली की anjanvel प्रवास वर्णन. जर कोणी बघितले नसेल तर मित्रांनो एकदा नक्की बघा, लिंक डिस्क्रिप्शनला मी तुम्हाला देतोयच आहे. तर ह्या साईडचं मित्रांनो एकंदरीत जर तुम्ही बघायला गेलात ना माहोल तर खूप छान आहे आणि पर्यटन स्थळ आहे मित्रांनो anjanvel guhagar, त्यामुळे निश्चितच इकडचा माहोल हा तुम्हाला एकदम भारीच पाहायला मिळणार. आणि पावसामध्ये तर एक नंबरच. पण आज विषय असा आहे की आता जाताना नेमका पाऊस नाही लागत आहे, म्हटलं जाताना पाऊस भेटू दे, पण काय पाऊस नाही. ठीक आहे, काय हरकत नाही. ज्या काय गोष्टी आहेत ना त्या आपण आता पुढे पुढे बघूच व्हिडिओमध्ये. हे बघा मित्रांनो, बघताय ना आजूबाजूला संपूर्ण अगदी अशी हिरवळ निर्माण झालेली आहे. आणि आता डायरेक्टली आता आपण बाहेर पडू तळीमध्ये. म्हणजे मागे एकदा आपण व्हिडिओ केलेली त्यावेळेला मी तळीतनं आत शिरलेलो आणि बाहेर पडलेलो गुहागरमधून. तर आज आपण तळीतनंच आतमध्ये आलो आणि आज तळीतनंच बाहेर पडतोय आपण. तर आता इथून नाही म्हटलं तरी तळी असेल, नाही म्हटलं तरी दहा पंधरा किलोमीटर पकडून चला तळी. तर ठीक आहे, डायरेक्टली मित्रांनो आता मी तुम्हाला कुठेतरी मध्ये भेटतो, चला. तर मित्र हो, मी आता जरा मध्ये थांबलो, म्हटलं आरामात जाऊ, काय घाई नाही आपल्याला, आणि पाऊस पण काय आता येत नाही आहे, त्यामुळे मी मध्ये थांबलो. आणि हे बघा माझ्या पाठीमागे बघता ना तुम्ही मित्रांनो, हे बघा ह्या सर्व आहेत, ह्या ट्रान्समिशन लाईन आहेत इलेक्ट्रिसिटीच्या. पुढेच R G P P L नावाची खूप मोठी मित्रांनो कंपनी आहे पॉवर प्लांटची, ज्या ठिकाणी वीज निर्मिती केली जाते. तर anjanvel साईडला जर तुम्ही आलात ना मित्रांनो तर तुम्हाला अशा प्रकारचे जे टॉवर्स आहेत ना पाहायला मिळतील जास्त करून, कारण पुढे ती कंपनी आहे त्यामुळेच. तर अशाच काय ना काय मित्रांनो गोष्टी आहेत ना त्या आज आपण बघत जाणार आहोत. आणि इकडे बघा करवंदाचं झाड आहे, पण पाऊस पडल्यानंतर करवंद खाऊ नये असं म्हणतात, पण बघूया. बापरे, करवंदाची साईज बघा मित्रांनो केवढी आहे, भयानक साईज आहे, म्हणजे एवढ्या साईजची करवंद मी आतूनपर्यंत कधी बघितलीच नाहीत. हे बघा साईज बघा करवंदांची, हे बघा, बापरे. मला वाटतं ही करवंदामधली एक वेगळी प्रजाती असणार आहे नक्कीच, कारण एवढ्या मोठ्या साईजची करवंद मित्रांनो मी फर्स्ट टाइम बघतोय. जबरदस्त. हे बघा साईज बघा ना तुम्ही, मस्त. करवंद खाऊन झाली, आता पुढचा प्रवास चालू करूया आपला. आज काय आपण एकटेच आहोत त्यामुळे जाऊ आरामात. आता इथून तळी काय जास्त नाही, आता पाच सहा पाच दहा किलोमीटर उरली असेल, मग तळीमध्ये जाऊ, काहीतरी पहिल्यांदा खाऊया मित्रांनो, नाश्ता करूया आणि त्याच्यानंतर मी तुमच्याशी बोलतो. तर मित्र हो, आता आपण पोहोचलेलो आहोत तळीमध्ये. आता थोड्याच वेळामध्ये तळी येऊन जाईल. आणि हे बघा इकडे क्लायमेट बघा काय आहे, बापरे. इकडे जरा ढग काळे काळे वाटत आहेत, बहुतेक पुढे पाऊस भेटणार, भेटलाच पाहिजे. चला तळीत आलेलो आहोत, जरा बघूया नाश्ता करायचा बघूया इथे कुठेतरी. हे बघा बघताना मित्रांनो, इकडे उजव्या साईडला गेला तर सरळ guhagar, पण आपल्याला तिकडे नाही जायचंय, आपल्याला जायचंय चिपळूणच्या दिशेने. मग आपण जाऊया डाव्या साईडला. तर मित्रांनो वडापाव घेतला कुंजविहारचा, तळीतला खूप फेमस वडापाव आहे मित्रांनो. हे बघा तुम्ही बघू शकता, हे बघा कुंजविहार वडापाव सेंटर. तर आता वडापाव खाऊया मित्रांनो आणि मग इथून निघूया. तर मित्रांनो आता आपण वडापाव खाल्ला आणि निघालेलो आहोत पुन्हा एकदा चिपळूणच्या दिशेने. आणि आता मध्ये आपला जो स्टॉप असणार आहे तो असणार आहे रामपूरला जाताना एक नदी लागते, तो पूल आहे मित्रांनो, त्या पुलावर आता आपण थांबूया. तिथून पण एक चांगला सीन आपल्याला पाहायला मिळतो, तर तिथे आता आपण थांबूया. आणि मध्ये कुठे जर काय पाहायला मिळालं तर तिथे देखील आपण थांबूच, कारण मध्ये मित्रांनो एक दोन ठिकाणी मला शेती करताना दिसली, तर बघू तिकडे देखील थांबण्याचा आपण प्रयत्न करू. या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्ही बनून राहा. ढग काळे झालेले आहेत, बघू शकता मित्रांनो चारी साईडला. मला वाटते पुढे आपल्याला पाऊस भेटणार, कदाचित मार्ग तामाण्याच्या पुढे पाऊस पडत असणार असा अंदाज आहे माझा. कारण बघा ना तुम्ही पुढे अगदी संपूर्ण जे ढग आहेत ना ते काळे काळे दिसत आहेत. आणि ह्या पावसाचं कसं सांगता येत नाही, जर इथे असेल तर पुढे नसतो, पुढे असेल तर इथे नाही, तर अशी काहीशी कंडिशन आहे. आणि हे जे अनुभव आहेत ना मित्रांनो ते मी घेतलेले आहेत, म्हणजे दोन चार किलोमीटरवर पाऊस आहे आणि तिथून मागे पाऊसच नाही, अशी कंडिशन आहे. आणि ते जे सीन असतात ना ते मित्रांनो बघायला लय भारी वाटतात, म्हणजे अक्षरशः असं हसू येतं की म्हणजे काय म्हणावं, ज्या ठिकाणी ढग मित्रांनो भरलेले असतात ना त्या ठिकाणी पाऊस पडतो. तर ठीक आहे, अशी काहीशी गोष्ट असते ती. तर एकंदरीत आता आपला चालू झालेला आहे परतीचा प्रवास चिपळूणच्या दिशेने. खूप मस्त वाटतं मित्रांनो प्रवास करायला. मध्ये रस्ते कोणते पण असो, ठिकाण कोणतं पण असो, काय फरक पडत नाही, पण फिरायला मात्र मिळालं पाहिजे बस, हेच आपलं मोटिव्ह असतं कायम. जबरदस्त वाटतं. तर मित्र हो, मी जरा आता मध्येच थांबलोय. माझ्यामध्ये काजली हे गाव आहे माझ्यामध्ये इकडे आतमध्ये असं दाखवतात बाण, आणि guhagar सरळ राहिलं आणि मी चाललेलो आता चिपळूणच्या दिशेने. आणि समोर बघताना मित्रांनो हे बघा शेतीची कामं चालू आहेत. हे बघा माझ्या मते पेरणी चालू आहे आणि ट्रॅक्टरने शेती केली जाते मित्रांनो.
हे बघा, कारण आता कसं आहे ना, फारशा गावांमध्ये आपल्याला बैल वगैरे पाहायला मिळत नाहीत. पहिल्यांदा बैलाने शेती केली जायची आणि ती शेती ना मित्रांनो खूप जबरदस्त वाटायची, पण आता फार कमी ठिकाणी मित्रांनो बैलाने शेती केली जाते. तर जाता जाता आपल्याला ही शेती पाहायला मिळाली इथे. हे बघा, पेरणी चालू आहे बघता. हे बघा, आणि पाठीमागे बघू शकता संपूर्ण असे काळे झालेले ढग, म्हणजे लवकरात लवकर पाऊस देखील येणार आहे. हे बघा, बापरे, अजून अर्ध्या एका तासामध्ये मित्रांनो ह्या ठिकाणी पाऊस पडणार एवढे शंभर टक्के, कारण तुम्ही ढग बघू शकता संपूर्ण असे काळे काळे झालेले आहेत. तर चला आता आपण देखील मित्रांनो पुन्हा एकदा आपला प्रवास आहे ना तो चालू करूया. तर आता आपण त्या ठिकाणी थांबलेलो, तिथूनच जरा पुढे आलो आणि आता येऊन पोहोचलेलो आहे आपण रामपूरच्या घाटामध्ये. हा बघताय ना मित्रांनो, हा आहे रामपूरचा आपला घाट, वळणावळणांचा असा हा घाट आहे. आणि पावसामध्ये जरा मित्रांनो ह्या घाटामध्ये सावकाश गाडी चालवा, कारण कसं आहे ना वळण जास्त आहे, गाडी स्लिप होऊ शकते. त्यामुळे मला वाटलेलं मार्केट जमान्याच्या पुढे पाऊस असेल, पण अजिबात नाही मित्रांनो पाऊस मिळाला. मस्त आहे, बरं झालं. तर आता आपल्याला जाऊन थांबायचं ते पुलाच्या इथे. बघा आपली लाल परी, तो जो मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना की रामपूरच्या नंतर, रामपूरचा घाट उतरल्यानंतर एक पूल लागतो मित्रांनो, तर त्या पुलाजवळ आता आपल्याला जाऊन थांबायचंय. आता हा घाट संपल्यानंतर तो पूल येईल, मग आपण तिथे जरा थांबू, कारण तिथला मित्रांनो सीन आहेत ना मस्त एकदम असतात. तर तेच आज आपण कॅप्चर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. गणेश खिंडी पाच किलोमीटर, रामपूर बैकरवाडी. तर ह्या ठिकाणी मित्रांनो आपला जो रामपूरचा घाट आहे तो समाप्त झालेला आहे आणि आता तिथून डायरेक्टली आता आपण थांबणार आहोत. पुढचा स्टॉप आपला असणार आहे तो पूल, जो मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना, त्या पुलाची इथे आपण जाऊन थांबायचं आहे. आणि जो आपला निसर्गाचा नजारा आहे ना मित्रांनो, तो आपण कॅप्चर करण्याचा आज प्रयत्न करूया. कारण एवढ्या वेळ आपण गुहागरला आलो पण त्या ठिकाणी मी कधी थांबलो नव्हतो, तर म्हटलं आज आपण त्या ठिकाणी थांबूया आणि त्या ठिकाणाहून मित्रांनो आपल्याला काय अनुभव मिळतात ना ते आपण पाहूया आज. आपण त्या ठिकाणावर आता आलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी मगरी पण आहेत. आणि आता कसं आहे ना मित्रांनो, पाण्याची लेवल कमी असल्यामुळे तुम्हाला हे असं दिसतंय ना, तर आता मी ज्या ठिकाणी उभा आहे ना तिथपर्यंत मित्रांनो पाणी असतं. आणि इथे येता जरा सावकाश थांबा, कारण पाण्याची लेवल ज्या वेळेला वाढलेली असते त्यावेळेला मित्रांनो तुम्ही इथपर्यंत नाही येऊ शकत. आणि हा समोर बघताय ना तो आहे आपला मेन गुहागर रोड.
समोर जातो तो सरळ चिपळूणकडे. तर म्हटलं हा असा नजारा आपण कैद केला नव्हता, ज्या ज्या वेळेला यायचो गुहागरला त्यावेळेला काय दाखवायला मिळायचं नाही, पण म्हटलं आज आपण इथे थांबूया. खूप भारी वाटलं मित्रांनो, काहीतरी वेगळं ज्या वेळेला आपण बघतो ना खूप छान वाटतं. तर आता इथूनच पुढे तो पूल आहे, तर पुलावर बघूया, थोडा वेळ थांबूया, कारण तिथे थांबू शकत नाही, गाड्या कंटिन्यू चालू असतात. तर चला तिथे जाऊन जरा थांबूया. तर मित्र हो, मी आता या पुलावरून थांबलेलो आहे. तुम्ही बघताय ना, हाच आहे तो पूल आणि इथे थांबू शकत नाही मित्रांनो, जागा खूप कमी आहे, त्यामुळे आता गाड्या नाही आहेत म्हणून मी थांबलोय. आता थोडा वेळ आपण इथे शूट घेऊया आणि इथून मग पुढे लगेच जाऊया. मी आता आहे रामपूर तांबी या ठिकाणी आणि जसा आपण हा रामपूरचा घाट उतरून खाली येतो ना मित्रांनो आणि चिपळूणला जातो त्यावेळेस हा पूल लागतो आणि इथून दिसणारं मित्रांनो हे दृश्य आहे, खूप मस्त वाटतंय. आता कसं झालंय, पाऊस नसल्यामुळे म्हणजे अजून पाऊस तसा चालू नाही झाला आहे म्हणायला हरकत नाही. ज्या वेळेला मित्रांनो पाऊस चालू होईल ना एकदम प्रॉपर असा भरपूर, त्यावेळेला ह्या नदीला देखील मित्रांनो भयानक पाणी असतं आणि इथून दिसणारं दृश्य खूप भारी असतं. आणि ह्या नदीमध्ये मगरी पण आहेत मित्रांनो, मी बघितल्या ज्या वेळेला कॉलेजला यायचो ना त्यावेळेला बघितल्यात. खूप मस्त असा मित्रांनो हा भाग आहे. तर कधी आलात तर इथे मात्र थांबू नका, गाडी कुठे तिकडे पुढे लावा आणि मग इथे येऊन चाला, जबरदस्त. आता आपण पोहोचलो आहोत बरोबर उक्ताडला आणि उक्ताडला मित्रांनो क्रिकेटच्या मॅच चालू आहेत, पावसाळी क्रिकेटच्या मॅच आहेत माझ्या मते. चला जरा जाऊन बघूया त्या देखील. आज सर्व ज्या काही गोष्टी आहेत ना मित्रांनो त्या आज आपण कव्हर करत जाऊया. हा आजचा मित्रांनो हा आपला असा डेली ब्लॉग असणार आहे, पण ठीक आहे, काहीतरी नवीन तरी एक्सपिरियन्स घेऊन बघूया. चला मित्रांनो थोड्याशा ज्या मॅच आहेत ना त्या आपण बघू. तर बघू शकता मित्रांनो, हे आहे उक्ताडचं मैदान.
लगातार दो गेंदों पर दो और सौरभ की जोड़ी अभी भी जीत के साथ है।
ह्या ठिकाणी उन्हाळी देखील स्पर्धा होतात क्रिकेटच्या, पण आता पावसाळी स्पर्धा चालू झालेली आहे.
रन संख्या अभी भी बची हुई देखा जाए तो रन संख्या कुल मिलाकर बाईस रनों पर जीतने के लिए तेईस रनों की जरूरत है।
ते बघा, बघताय ना, हे बघा, मला पण माहिती नव्हतं, पण म्हटलं रोडने चाललेलो, म्हटलं आवाज येतोय तर बघूया.
गेंदों का खेल बचा है, तेईस रनों की जरूरत।
तर बघतोय तर काय क्रिकेटच्या मॅच चालू होत्या, जबरदस्त.
इन चार गेंदों पर पूरी तरह से पांच निर्भर है। गेंदबाज अफाद बाकर ओवर the wicket. ये गेंद अच्छी है, फिर एक बार मिस टाइम स्ट्रोक, गेंद के नीचे खिलाड़ी, खिलाड़ी ने पकड़ा कैच। ये हो सकता है मैच। संकेत बैक टू the pavilion. पहला बाकर सामने अंकुर, ये दो उभरते हुए और यंगस्टर्स के दरमियान से बात है।
कॉमेंट्री बॉक्स ह्या वेळेला मित्रांनो तिकडे समोर गेला आहे, जबरदस्त झालाय माऊली या वेळेला. पाऊस आला पाहिजे, पाऊस आला ना तर आणखीन मजा येईल.
ये दो यंगस्टर के बीच में बात है।
पाऊस नाही तर मग पावसाळी क्रिकेटला मजा काय. वाह जबरदस्त.
इस बार शॉट अच्छा ऑन साइड पर ये बहुत ही अच्छा खिलाड़ी है, डिफेंडर है और अब थ्रो देखने को मिलता हुआ।
आणि हा बॉल आहे ना मित्रांनो, रबर बॉल असतो हा, आपला टेनिसचा बॉल नसतो, हा रबरचा बॉल असतो. आणि ह्यातून खेळण्याची जी मजा आहे ना मित्रांनो पावसामध्ये, लय भारी आहे, लय भारी. तर मित्रांनो कसं आहे ना, मुरादपूर इलेव्हन हा जो संघ आहे ना तो आता जिंकलेला आहे.
उद्याच्या सत्रामध्ये
आणि पावसाळी क्रिकेटची जी मजा आहे ना मित्रांनो ती काही औरच असते.
धावण्याचा विनंती आहे आपण क्षेत्ररक्षण अंकित.
वालप्यात देखील होतात पावसाळी क्रिकेट स्पर्धा, तर आमची टीम देखील मित्रांनो वालप्यात जाते खेळायला. तर एकंदरीत खूप मजा असते मित्रांनो. बघूया पावसाळ्यामध्ये ती देखील व्हिडिओ करण्याचा आपण नक्की प्रयत्न करू. तर चला आता आपण डायरेक्टली घरी निघूया. तर मित्रांनो आता व्हिडिओचे एंड करतोय मी, कारण आता घरीच पोहोचलेलो आहे जवळजवळ, त्यामुळे आणि पाऊस पण येतोय, बघताय ना तुम्ही, मजबूत पाऊस येणार आहे, कारण काळोखी पण तेवढीच झालेली आहे. तर ठीक आहे मित्रांनो, एकंदरीत तुम्हाला ही आजची व्हिडिओ कशी वाटली? आजचा मित्रांनो हा असा डेली ब्लॉग होता. आज काय आपण कोणती जागा किंवा असं काय वेगळं आपण आज बघितलं नाही. आज हा म्हटलं आपण डेली ब्लॉग करून बघूया. तर हा एक माझा छोटासा प्रयत्न होता. तर एकंदरीत मित्रांनो तुम्हाला ही आजची व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर कळवा. आणि आता मित्रांनो पाऊस चालू झालाच आहे, तर पुन्हा भेटू कोकणातल्या अजून एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.